शब्द मन आणि प्रेम, live in love story, Shubh Kriya. So part आहे 297. सो पार्ट 296मध्ये बघितलं होतं आपण, नविशावरून ओरडून समजावून सांगून क्रिया शांत होते आणि तसंच शुभच्या फिमेल फ्रेंडचं प्रांक कॉल मेसेज येतो, तर त्यावरून क्रिया खूप चिडून असते आणि सोबत झोपायचं नाही यावरून बेडरूममध्ये बोलणं चालू असतं दोघांचं. सो आता पुढे बघूया. तर क्रिया शटअप बोलून झोपते वन साईड आणि मग शुभ तसंच बाजूला नॉर्मली झोपतो आणि मग बरोबर 2 ते 3 मिनिटांनी क्रियाला मागून हग करत स्टमकवर हात फिरवत असतो आणि तसंच कानात हळू आवाजात बोलतो, बेबी मस्त आहे ग हे, गोलू मोलू मस्त वाटत आहे, आहा. तर क्रिया काही न बोलता जस्ट ते हात बाजूला करते, तर शुभ तिथून हात काढताच कमरेवर ठेवतो आणि खाली डाऊन साईड फिरवत बोलतो की हे तर अजूनच मस्त आहे ग, आहा. <laughs> तर क्रिया पटकन टर्न होत असं शुभच्या गालावर हात फिरवत बोलते, हे असं देऊ का जोरात की त्याहीपेक्षा मस्त आहे, आहा. <laughs> तर शुभ तसंच क्रियाचा हात गालावर घेऊनच बोलतो की नाही ग बेबी, असं होणाऱ्या नवऱ्याला मारायचं नसतं, छान समजून घ्यायचं असतं, लाडाने प्रेमाने मिळून राहायचं. तर क्रिया बोलते, होणारा नवरा जसा वागेल तसं माझं वागणं असतं, सो मला नको सांगू तू, कळलं? आणि मला झोपायचं आहे आता, सो मी झोपू? तर शुभ तसंच हग करून जवळ घेतो आणि तसंच झोप बेबी बोलतो. Then दोघे मस्त निवांत झोपी जातात. Next day in the morning 5 वाजताच शुभ उठतो आणि क्रियाला बघतो तर मस्त झोपलेली असते. तर तसंच क्रियाला हग करत फेसवर किस करतो. तर तसंच करत असतो शुभ, तर क्रियाला जाग येते. Then चिडून बोलतो की अरे यार शुभ प्लीज झोपू दे ना, माझी झोप नाही झाली तर चिडचिड होईल ना, प्लीज let me sleep. आणि असं बोलून लगेच फेस साईड चेंज करत परत झोपते क्रिया. तर शुभ परत तसंच करतो. तर क्रिया खूप जास्त रागात उठूनच बसते आणि तसंच चिडून बोलते की हेच मी केलं असतं तर काय केलं असतं तू, असं शांतपणे रिॲक्ट केला असता का? तर शुभ जस्ट शांत राहून क्रियाला बघत असतो आणि मग क्रिया उठून जात असते हॉलमध्ये. तर शुभ विचारतो, अगं तिकडे कुठे जात आहे? तर क्रिया तसंच थांबते आणि शुभला बघतच बोलते की मी हॉलमध्ये जात आहे झोपायला, तिथे जर येऊन डिस्टर्ब केला ना तर बघशील तुझा काय करते मी. क्रिया तसंच हॉलमध्ये जायला लागते तर शुभ पटकन उठून मागेच येतो आणि क्रियाला उचलून घेऊन हॉलमध्ये सोफ्यावर झोपवतो. अँड तसंच फेस खूप क्लोज असतात दोघांचे. तर क्रिया रागातच बोलते की माझी झोप पूर्ण झालेली नाही आहे, आज तू फक्त मूड स्विंग्स बघ माझे. तर शुभ बोलतो की आता झोप ना तू, इथे झोपायला आली आहेस ना, मग झोप इथे शांत. तर असं बोलून शुभ उठायला जातो. तर क्रिया तसंच हात धरून बसवते आणि बोलते की मला स्टोरी सांगत झोपी घाल, चल चला स्टोरी सांगा आणि झोपवा.
शुभ तसंच क्रियाचं मांडीवर डोकं घेत स्टोरी सांगायला स्टार्ट करतो. एक कपल होतं, नुकतेच लिव्ह-इनमध्ये राहायला आले. तर मुलगा जरा जास्तच रोमॅन्टिक आणि मुलगी तर त्याहीपेक्षाही जास्त रोमॅन्टिक. तर दोघेही नेहमी मस्ती करताना एकमेकांना मस्त भरभरून किस करायचे. आणि मुलीला सवय अशी की ती कुठेही किस करायची. तर क्रियामध्येच बोलते की शटअप, असं काही नाही करत मी, खोटी स्टोरी सांगायची नाही माझ्या साईडने. तर शुभ बोलतो, पण स्टोरीमध्ये तू नाहीच आहेस, मग तुझी साईड कुठून आली? तर क्रिया तसंच उठून बोलते की मी नाही आहे तर कोण आहे मग? खरं सांग, तू कोणाला इमॅजिन केलं हा? शुभ हसत बोलतो की तूच आहे बेबी, जस्ट रिॲक्ट काय करणार तू, म्हणून मी टीज करत बोललो. अच्छा. क्रिया परत मांडीवर फेस ठेवत डोळे बंद करत बोलते, तू फक्त बघत, झोप पूर्ण न होण्याचे वाईट परिणाम मगच कळेल तुला. तर शुभ परत तसंच झोपी घालत असतो, पण क्रियाला झोप नाहीच लागत. मग तसंच दोघेही मस्ती करतात, एकमेकांना चिडवत ओरडत बोलत असतात. Then made aunty येऊन डोरबेल रिंग करतात. तर शुभ डोअर ओपन करतो आणि क्रिया सोफ्यावर लेटून असते. तर त्या विचारतात की आज तुम्ही झोपून कसे काय इतकं वेळ? तर शुभ बोलतो, दिवसेंदिवस ना ही आळशी होत चालली आहे, बाकी काही नाही. तर क्रिया तसंच रागात बघते शुभला आणि त्यांना किचनमध्ये चला बोलून जाते आणि तसंच त्यांना काम देऊन बेडरूममध्ये जाते आणि शुभला हाक मारते. आता लागेल क्लास. शुभ बेडरूममध्ये जाताच क्रिया लगेच डोर बंद करून शुभला झोपवते बेडवर आणि मारते आधी. तर शुभ मस्त हसत असतो. तर क्रिया बोलते की आज माझं कशात काही नाही आहे, थोड्या वेळात रिविका कॉल करेल, पूर्ण डोकं फिरून आहे माझं आणि तुला यांच्या पुढे पण मस्करी करायची आहे. तर इतक्यात येतो रिविकाचा कॉल. तर शुभ घेतो फोन आणि रिसीव्ह करून हॅलो करतो. तर ती विचारते, सर तुम्ही, मॅम कुठे आहेत? तर शुभ तसंच क्रियाला बघतच बोलतो की मॅम तर प्रेग्नेंट आहेत, तर त्या सध्या रेस्ट करत आहेत. व्हॉट? <laughs> तर हे ऐकताच रिविका खूप हसायला लागते आणि तसंच क्रिया पटकन फोन घेते आणि बोलते की तू काय हसते ग, असं काय नाहीये, आणि काय झालं बोल. तर रिविका हसणं कंट्रोल करून ऑफिस कामाबद्दल सांगते आणि तसंच कॉल कट. तर फोन बाजूला ठेवून लगेच शुभवर जंप करू लागते क्रिया. तर शुभ ओरडतो की वाचवा वाचवा. <laughs> तर क्रिया तसंच तोंडावर हात ठेवा सरळ झोपते शुभवर. तर शुभ तसंच क्रियाच्या कमरेला पकडून मस्त टाईट हग करतो. तर क्रिया एकदम पूर्ण वेट शुभवर सोडत हलका फील करत बोलते की चल बेबी उठू आता. तर शुभ बोलतो, तुझं शॉर्ट्स जस्ट थोडं खाली गेलं की डायरेक्ट इन्सर्ट होईल आणि तू इतक्या बेस्ट पोझिशनमध्ये येऊन बोलते की उठू आता, नको असं काही करू ना बेबी प्लीज. हा Kriyu, don't do this baby please.
तर Kriya पटकन खाली बघते आणि लगेच विचारू लागते की नालायक, तू केव्हा केलं इतकं सगळं? लाईक सिरियसली यार शुभ, तू असं केव्हा केला? मला कळलं कसं नाही पण. तर शुभ बोलतो, जेव्हा तू हलकं सोडली पूर्ण स्वतःला माझ्यावर आणि मग तेव्हाच पायात पाय गुंतले, तर तेवढंच ओपन स्पेस होतं कमरेजवळ, तर केलं मी, तर इझिली झालं. तर Kriya तसंच हेअर्समध्ये हात फिरवत गालावर किस करून नेकमध्ये असं फेस आत घेऊन जात बोलते की नको ना काय करू बेबी, खरंच मग मला बसायला होत नाही बरोबर, म्हणजे असं झोपायची खूप गरज असते त्यानंतर, आणि आज घरी राहणं पॉसिबल नाही, खूप मोठी डील फायनल करायची आहे. तर शुभ तसंच Kriyaच्या कमरेवर हलकं मारतो, तर चटकन आवाज होतो. Kriya ओरडते, औच नालायक. शुभ बोलतो, मस्त सॉफ्ट सॉफ्ट वाटलं. तर आवाज येतो की असंच सॉफ्ट आहे म्हणून चेक करत होतो, लगेच काय आऊच करते का? तर Kriya तसंच गालावर किस करून चावा घेत बोलते की मग काय रबर आहे का ते, आवाज नाही यायला, स्किन आहे माझी, आणि मारल्यानंतर लागलं तर आऊच न काय, तर मग आह करू का? <laughs> म्हणजे पुन्हा मारायला मोकळा तू. तर दोघेही मस्त स्माईल करत बघत असतात तसंच डोळ्यात डोळे घालून. Then तसंच Kriya उठते आणि हेअर्स वगैरे सुटलेले बांधून घेते हेअर स्टिकने, आणि तसंच आपलं आवरून घेते. आणि मग शुभ येतो बाल्कनीत, बघतो थोडा वेळ इकडे तिकडे. Then Kriyaची अंघोळ होऊन रेडी होत असते बेडरूममध्ये. मग शुभ पण जाऊन अंघोळ करतो. फायनली दोघेही सकाळचं आपापलं आवरून घेण्यात बिझी झालेले आहेत. शुभ येतो बेडरूममध्ये आणि Kriyaला बघतो रेडी होताना. तर तसंच बोलतो की तू इतकी सुंदर, इतकी cute with long hairs, well maintain, hot hot figure, तर मला असं बघून ना तुला कुठेच माझ्याशिवाय जाऊ द्यायचं नसतं, पण काम आहे तर जावं लागतंच हो ना. माझं चाललं असतं तर असं फक्त माझ्यासोबतच असताना बाहेर घेऊन गेलो असतं गं. तर Kriya मिररमधूनच शुभला बघत बोलते, हो पण जरी मी तुझ्याशिवाय बाहेर जाते, काम करते, तरी सगळ्या लिमिट्स न चुकता फॉलो करते. मला असं ठरवून फॉलो करावं लागतच नाही, ते ॲटोमॅटिक होतं माझ्याकडून, आणि नाही होत असं काही ज्यामुळे मला गिल्ट किंवा रिग्रेट फील होईल किंवा मग तुला हर्ट किंवा इन्सिक्युअर वाटेल असं. तर शुभ बोलतो, अगं मला माहिती आहे गं, नको का एक्सप्लेनेशन करू please, just don't worry, I know everything. So next part is coming soon guys. So part 298मध्ये बघणार आहे आपण पुन्हा यावर काय बोलणं होतं दोघांचं आणि कशा प्रकारे सगळं मॅनेज करत एकमेकांना वेळ देतात आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघ. रायटर अँड एडिटर आहे ShubhWasekar.